बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तव हा सोनी श्रीकृष्ण म्हणे, तुझे नवल ना हे बोलणे, कवनाशी काय दिसेल कवणे अद्वैतीये. पै व्यामोहाची सेजे बळीला विद्या निद्रुजे होईजे, ते वेळी दुःस्वप्न हा भोगिजे जन्ममृत्यूंचा. पाठी अवसात ये चेवो तै ते अवघेची होये वावो, ऐसा उपजे नित्य सद्भावो तोची आपणापाची. म्हणून आपणची आपणया घातू किजतू ऐसे धनंजया, चित्त होऊनी नाथिलिया दियाभिमाना. श्रोते हो, माऊली आपल्या याचा भावार्थ समजवतात. तेव्हा श्रीकृष्ण हसून म्हणाले, तुझे हे बोलणे आश्चर्यकारक नव्हे तर काय? कारण अशा या अद्वैता स्थितीत कोणाला कोणी काय द्यायचे आहे? मनुष्य भ्रांतिरूप शय्येवर प्रबळ अज्ञानाने जेव्हा गाढ निजलेला असतो त्यावेळेस जन्ममृत्यूची दुष्ट स्वप्ने तो भोगीत असतो. नंतर जेव्हा अकस्मात जागा झाल्यावर ती जन्ममरणरूपी सर्वस्व स्वप्ने व्यर्थ होतात. मग आपल्या नित्य स्वभावाचा आपण अमर आहो असा त्याचा सहज प्रत्यय येतो, तोही आपल्या ठिकाणी आपल्यास येतो. म्हणून हे धनंजया, मिथ्या देहाचा अभिमान धारण करून देहच मी आहे असे चित्ताने मानून आपण आपला घात करतो. हा विचारुणी अहंकार सांडिजे, मग अस्थिची वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. हे रवी कोश कीटकाचिया परी, तो आपण या आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. कैसे प्राप्तीची ये वेळे नि दैवा आंधळेपणाचे डोहाळे, की असते आपुले डोळे आपणची झाकी. काय कवन एकू भ्रमलेपणे, मी तो नव्हे गा चोरलो म्हणे. ऐसा नाथीला छंदू अंतकरणे घेऊनी ठाके. एरवी होय ते तोची आहे, परी काही केजे बुद्धी तैसी नोहे. देखा स्वप्नची घाये की मरे साचे, जैसी ते शुकाचेनी अंग भारे. नळिका भोविनली एरी मोहरे, तेने उडावे परी न पुरे मनशंका. वायाची मान पिळी अटवे ही आवळी, टिटातू नळी धरुणी ठाके. म्हणे बांधला मी फुडा, ऐसी या भावनेची या पडे खोडा, की मोकळी या पायांचा चवडा गोवी अधिके. ऐसा काजे विन तुडला, तो संगपा काय आणि के बांधिला. मग न सोडीच जरी नेला तोडूनी अर्धा.
म्हणून आपणया आपणची रिपू, जेने वाढविला हा संकल्पू, येर स्वयं बुद्धी म्हणे बापू, जो नाथिले नेघे. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. विचार करून हा अहंकार सोडावा आणि मग नित्यसिद्ध असलेली ब्रह्मवस्तूच आत्मत्वाने जाणून व्हावे. असे झाले म्हणजे आपण आपले कल्याण केले असे सहजच होईल. नाहीतर जो क्षणमात्र सुशोभित दिसणारे शरीर तेच उत्तम ठिकाण समजून मोहित होऊन तेथेच आत्मबुद्धी ठेवतो. कोश किड्या कोसल्याप्रमाणे आपण आपणच वरी होतो. काय सांगावे? ऐन लाभाची वेळी आली असता करंट्या कपाळाच्या मनुष्याला आंधळेपणाचे डोहाळे कसे होतात ते पहा. तो जसे आपले धड असलेले डोळे आपण झाकून घेतो, वस्तुलाभाला अंतरतो किंवा एखादा मनुष्य भ्रम झाल्याप्रमाणे पूर्वीचा जो मी तो हा मी आता नाही, मी चोरला गेलो, हरवलो असे म्हणतो आणि आपल्या अंतःकरणात असा नसतानाच आग्रह धरून बसतो. वास्तविक विचार करून पाहिले तर जे होय ते तो पूर्वीचाच आहे, पण काय करावे, तशी त्याची बुद्धी होत नाही. असे पहा की जसे स्वप्नातील तलवारीच्या वाराने कोणी खरोखर मरतो काय? राघूला धरण्याकरिता टांगलेल्या नळीवर पोपट बसल्यामुळे त्याच्या अंगभराने ती नलिका उलट बाजूला फिरते, तेव्हा वास्तविक पाहता त्याने उडून जावे, पण आपण ही नळी सोडली तर पडू व मरू अशी मनातील शंका निवृत्त होत नाही. मग व्यर्थच मान आळेपिळे घेऊन हलवितो आणि संकोचलेल्या छातीने नळी आवळीत असतो व चोचीने ती नळी धरून राहतो आणि मग मनात म्हणतो की मी खरोखरच बांधला गेलो आहे. अशा भ्रांत समजुतीच्या खोड्यात सापडतो आणि मग मोकळा असलेल्या आपल्या पायांचा चवडा तो अधिकच बळकट धरून गुंतवितो. असा जो निरर्थक निष्कारण सापडला त्या पोपटाला कोणी दुसरे बांधावयास आले होते का? अशा स्थितीत त्याला अर्धा तोडून जरी नेला तरी तो काही केल्या ती नळी सोडित नाही. सांग बरे. म्हणून ज्याने आपला मनातील मी व माझे हा संकल्प वाढविला आहे तो आपणच आपला शत्रू होतो. श्रीकृष्ण म्हणतात, पण दुसरा जो पुरुष मिथ्या देहादिकां नसताच अभिमान धारण करीत नाही तो आत्मानुभवी आहे असे समजावे. जितात्मा प्रशांतस्य परमात्मा समाहित शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयो ज्ञानविज्ञानतृप्तात्मा कूटस्थो विजितेंद्रिय युक्त इत्युच्यते योगी समलोष्टस्य कांचना. माऊली आपल्याला ओवीद्वारे समजवतात. तया स्वातकरणाजिता सकळ कामोपशांता परमात्मा परोता दुरी नाही. जैसा केडाळाचा दोषू जाये तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पोनी. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा नलगे मिळो जाये आकाशा अनाठाया. तैसा देहंकारू नाथिला हा समुदयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधीची आहे. आता शीतोष्णाची या वाहणी तेथे समदुःखाची कडसणी, येन समाधी काही बोलणी मानापमानाची. जे जे वाटा सूर्यू जाये तेहू ते तेजाचे विश्व होये, तैसे तया पावे ते आहे तोची म्हणोनी. देखे मेघोनी सुटती धारा तिया न रूपती जैसिया सागरा, तैसी शुभाशुभ योगीश्वरा नव्हती याने. जो हा विज्ञानात्मकू भावो तया विवरिता झाला वावो, मग लागला जव पाहो तव ज्ञान ते तोची. आता व्यापकू की एकदेशी हे उहापोही जे ऐसी, ते करावी ठेली आपेसी दुजे नवीनो. ऐशा शरीरीची परी कौतुके परब्रह्माचे पाळे तुके. जेने जिंतली एके इंद्रिये गा तो जितेंद्रियो सहजे, तोची योगयुक्तु म्हणिजे. जेने साने थोर नेनिजे कोणे काळी. देखे सोनियांचे निखळ मेरुये सने ढिकाळ, आणि मातीयेचे निखळ सरिसे निमाणे. पाहता पृथ्वीचे मोल थोडे ऐसे अनर्थरत्न चोखडे, देखे दगडाचे नि पाळे निचाडू ऐसा. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अरे, ज्याने आपले अंतःकरण जिंकले आहे व त्यामुळे त्याचा सर्व वासना शांत झाले आहेत, त्याला इतराप्रमाणे परमात्मा कोठे पलीकडे लांब नाही. सोन्याचा हिणकसपणा ताऊन नाहीसा झाला तर ते जसे उत्तम सोने होते तद्वत मनातील संकल्प नाहीसे होताच जीवांचे ब्रह्मत्व सहज सिद्धच आहे. घटातील अवकाशाला घटाचा आकार नाहीसा झाल्यावर जसे महाकाशाला मिळण्याकरिता दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जावे लागत नाही, ज्याचा हा मिथ्या अहंकार समूळ अविद्येसह नाहीसा झाला आहे तो पुरुष मुळातच सर्वत्र ओतप्रोत भरलेला परमात्मा आहे. अशा स्थितीत शीत किंवा उष्ण असा प्रकार, सुख किंवा दुःख अशी निवड, मान किंवा अपमान असा समजूत या दोन्ही या त्यांची भाषाही त्याच्याशिवाय मुळीच संभवत नाही. कारण ज्या वाटेने सूर्य जातो त्या वाटेतील तेवढा तेवढा विश्वाचा भाग प्रकाशित होतो. त्याप्रमाणे त्या जे जे प्राप्त होईल त्याच्या दृष्टीने जे जे काही येईल ते ते त्याचेच स्वरूप आहे. म्हणून उपर्युक्त द्वंद्वाची प्रतीती किंवा भाषाही तेथे संभवत नाही. पहा की मेघापासून <clears throat> सुटणाऱ्या ज्या पावसाच्या धारा ज्याप्रमाणे समुद्राला खुपत नाही, त्याप्रमाणे शुभाशुभ कर्मे ही जो ब्रह्मरूप बनला आहे त्या योगीश्वरास आपला आत्मरूप पाहून भिन्न वाटत नाही. हे प्रत्यक्ष अनुभवास येणारे दृश्यरूप संसारिक भाव किंवा जगत त्याचा विचार करू लागले असता ते त्यांच्या दृष्टीने कल्पित मिथ्या ठरले. नंतर पुन्हा मी कोण आहे असे जेव्हा पाहू लागला तेव्हा जे केवळ स्वरूपभूत ज्ञान ते स्वतः आपणच आहोत असे त्यास कळले. असा निश्चय झाल्यावर मी व्यापक आहे किंवा अव्यापक परिच्छिन्न आहे असे जी वाटाघाट ती करण्याचे द्वैताच्या अभावी आपोआप थांबते. अर्जुना, ज्या ठिकाणी ज्या कोणी एकाने आपली इंद्रिये जिंकली आहे तो ज्ञानी जरी देहधारीच असतो तरी पण तो सहज परब्रह्माच्या बरोबरीचा परब्रह्मचा असतो, सहज जितेंद्रिय आहे आणि तोच योगयुक्त होय. कारण त्याला लहान किंवा थोर असा हा भेदभाव केव्हाही प्रतीत होत नाही. किती अभेदबुद्धी म्हणून सांगावी. असे पहा की शुद्ध सोन्याच्या मेरू पर्वता एवढा ढीग व त्याचे ढेकूळ ही दोन्ही जो सारखीच मिथ्या मानितो, ज्याचे मोल पाहावयास गेले तर त्यापुढे पृथ्वीचेही मोल अगदी थोडे आहे. असे अमूल्य रत्नालाही तो केवळ दगडाप्रमाणे मानतो. इतक्या धूळ मिथ्यात्व निश्चयामुळे तो निरीच्छ असतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.